दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या shahuVJ चॅनलवर. संकट आलं की आपण देवाचा धावा करतो आणि त्या संकटातून देवाने आपल्याला वाचवावं, आपली सुटका करावी असं आपल्याला वाटतं. जेव्हा कधी तुमच्या कुटुंबावर, तुमच्या घरावर एखादं मोठं संकट येईल, एखादी आपत्ती येईल किंवा सर्व मार्ग बंद झालेत असं जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा गुरुवारच्या दिवशी एक छोटीशी उपासना नक्की करा, एक छोटीशी साधना अवश्य करा. या साधनेचा अनुभव अगदी त्वरित प्राप्त होतो आणि हे संकट टळतं, त्याची तीव्रता कमी होते आणि अचानक कुठून तरी आशेचा किरण तुम्हाला मिळतो. तर ही साधना कशी करावी यासाठी गुरुवारच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठावं, स्नान करावे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही साधना फक्त आणि फक्त पुरुषांनीच करायची आहे, स्त्रियांनी नव्हे. गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून आपण स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी धुत म्हणजे पांढरे वस्त्र नेसून देवापुढे बसावं, आपल्यासमोर पाट ठेवावा आणि त्या पाटावरती एक स्वच्छ वस्त्र म्हणजे कपडा अंथरून त्यावरती दत्त महाराजांची किंवा स्वामींची मूर्ती किंवा फोटो ठेवायचा आहे. ही मूर्ती किंवा फोटो स्वच्छ असावा, नसेल तर तो ओल्या फडक्याने स्वच्छ करा आणि त्यावरती आपण पाणी शिंपडायचं आहे त्या प्रतिमेवर, त्या फोटोवर. आणि जर मूर्ती असेल तर आपण त्या मूर्तीला पंचामृत स्नान घालू शकता. मात्र जर असं करणं शक्य नसेल तर फक्त त्या मूर्तीला साफ करावं आणि त्यावरती एखाद्या सुवासिक फुलाने आपण पाणी शिंपडावं. त्यानंतर ज्या प्रकारे आपण देवपूजा करतो अगदी त्याच प्रकारे या मूर्तीला किंवा फोटोला आपण गंध लावायचा आहे, फुले वाहायचे आहेत, धूप दीप म्हणजे अगरबत्ती लावायची आहे आणि दिवा लावायचा आहे. अशा प्रकारे आपण श्री गुरुदेव दत्तांची पूजा करायची आहे, श्री दत्तांची आरती करायची आहे आणि त्यानंतर एक सफेद पांढरा कागदावरती हळदीच्या मदतीने म्हणजेच आपण एखाद्या वाटीमध्ये हळद घ्यायची आहे, ती पाण्यामध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायची आहे आणि एखाद्या काडीच्या मदतीने आपण त्या सफेद रंगाच्या कागदावर या हळदीयुक्त पाण्याने तुमच्यावर जे संकट आलेलं आहे, जी आपत्ती तुमच्यावर कोसळलेली आहे, तर हे संकट त्या ठिकाणी त्या सफेद रंगाच्या कागदावरती लिहायचे आहे. तुमची कोणती तरी इच्छा असेल, अडचण असेल, तुमचे काम होत नसेल, जी काही समस्या असेल ती लिहायची आहे.
आता लिहिताना कदाचित तुम्हाला ते स्पष्टपणे लिहिता येणार नाही, पण काळजी करू नका. पूर्ण श्रद्धेने आपण हे लिखाण करा. जरी अक्षरं पुसट असली, स्पष्ट दिसत नसली तरी सुद्धा ती भावना आपल्या दत्त महाराजांपर्यंत नक्की पोहोचते, हे लक्षात ठेवा. अशा प्रकारे आपली जी संकट आहे ती लिहिल्यानंतर आपण तो कागद दत्तात्रेयांच्या चरणी ठेवायचा आहे आणि त्यानंतर या कागदाला सुद्धा गंध अक्षदा वाहायचे आहेत, फुले वाहायचे आहेत. आणि अशा प्रकारे हा उपचार झाल्यानंतर आपण गुरुचरित्रामधील एक मी जी ओवी सांगते आहे ती 52 वेळा पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने म्हणायची आहे. तुम्ही म्हणाल की 52 वेळा आता हे मोजणार कसं? तर एखाद्या धान्याचे आपण 52 दाणे घ्या आणि त्या 52 दाण्यांच्या मदतीने आपण या ओव्या म्हणू शकता. तर ती ओवी अशी आहे. उद्धारवया भक्तजना अवतरलासी नारायणा, वासना जशी भक्तजना संतुष्ट आवे, तेने परी ऐसे तुझी वेद ख्याती वेद पुराणी, वाखांडती भक्तवत्सला श्री गुरुमूर्ती विनंती माझी परिसावी. अशा प्रकारे तुम्ही 52 वेळा श्रद्धेने या ओव्या म्हणायच्या आहेत. आणि या ओव्या म्हणून झाल्यानंतर मनोभावे आपली जी काही विनंती आहे, जी प्रार्थना आहे याची संपूर्ण माहिती त्या ठिकाणी आपल्याला मनातल्या मनात बोलायची आहे. त्या संकटातून मुक्त करण्यासाठी प्रार्थना करायची आहे, भगवंताला आर्तसाद घालायची आहे. आणि त्यानंतर त्या कागदाची व्यवस्थित घडी करून जर तुमच्याकडे गुरुचरित्राची पोथी असेल तर त्या पोथीजवळ त्या पोथीच्या खाली हा कागद ठेवू शकता किंवा देवघराजवळ घडी करून आपण हा कागद ठेवला तरीही चालेल. त्यासाठी एखादी डबीमध्ये हा कागद ठेवा, घडी करून ती डबी देवाजवळ ठेवून द्या. आपण गुरुवारच्या दिवशी ही उपासना करतोय तेव्हा या दिवशी जर शक्य असेल तर उपवास नक्की करा, कारण उपवास केल्याने आपलं सामर्थ्य वाढतं, आपला आत्मविश्वास वाढतो. तर अशा प्रकारे मोठमोठी संकटे दूर करणारी अशी ही साधना आहे. विश्वास ठेवा, या संकटातून दत्त महाराज आपल्याला नक्की बाहेर काढतील. आणि लवकरच dat jayanti आहे, तर या काळात तुम्ही दत्त महाराजांची, स्वामी समर्थ महाराजांची जास्तीत जास्त सेवा करा. फक्त नामस्मरण जरी केले तरी तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ किंवा गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव दत्त.